शरद पवार यांच्या ताफ्यातील सहा वाहनांचा अपघात. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. दरम्यान कुटुंबियांच्या भेटीला जात असताना मस्साजोग येथील बसस्थानक परिसरामध्ये वेगात असलेल्या समोरील वाहनांना ब्रेक लागल्यानं ताफ्यातील तब्बल सहा वाहनं एकमेकांना धडकून अपघात झाला. यामध्ये वाहनांचं मोठ्या प्रमाणात जरी नुकसान झालं असलं तरी मात्र सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. आज दुपारी बारा वाजून सहा मिनिटांनी मस्साजोग येथील बसस्थानक परिसरात शरद पवार यांचा ताफा दाखल झाला. वेगात असलेल्या वाहनांनी समोरील वाहनांनी ब्रेक लावल्यानं अचानक पाठीमागील सहा वाहनं एकमेकांना धडकून हा अपघात झालाय. आणि ते या ठिकाणी
कुठून जाईल? आपण पाहतोय, या
आपण ही पाहतो की या ठिकाणी शरद पवार यांच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात झालाय.
दृश्य पाहतोय, याच ठिकाणी आता शरद पवारांच्या गाड्यातील.
अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. शरद पवार यांच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात झालाय. अवघ्या काही या ठिकाणी तीन ते चार गाड्या देखील धडकलेल्या आहेत. मात्र सुदैवाने या ठिकाणी कुठलीही हानी झालेली नाही. मात्र शरद.